आज कलेक्टर ऑफिस पालघर इथे विक्रमगड, वाडा आणि जव्हार तालुक्यातले शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. ज्या विद्युत वाहिनी चाललेल्या आहेत आपल्या जिल्ह्यामधनं, नवसारी पडगे पॉवर ग्रीड असेल, बोईसर I V line असेल किंवा खावडा असेल, ह्या लाईनीकडून सातत्याने शेतकऱ्यांचा आवाज ऐकला जात नाही. त्यांची एकर एकर दोन दोन एकर जागा ही लागवडीपासून दूर ठेवले, त्यांना कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही, त्याचा कोणताही विचारविनिमय घेतला जात नाही आणि कुठेतरी त्याच्यावर दबाव टाकला जातो. किती मोबदला भेटणार आहे? शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे की पाया उभारल्याबरोबर अर्धा मोबदला भेटला पाहिजे, अजूनसुद्धा भेटलेला नाही. टावर पूर्ण झालेत पण भेटलेला नाही. तर मी धर्मवीर विचार मंच संघटना अध्यक्ष या नात्याने आणि सर्व शेतकरी या नात्याने इथे निवेदन देण्याला आलेलो आणि आमचा आवाज नक्कीच कलेक्टर मॅडम या ऐकतील आणि आम्हाला त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे.